पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. साखर कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. उत्तर. साखर कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली. या कारखान्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या कारखान्यात कोणकोणत्या वस्तूंचे उत्पादन होते? या कारखान्यात कार्यरत असणाऱ्या कामगारांची एकूण संख्या किती? या कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणत्या कच्च्या मालाची आवश्यकता असते? या कारखान्यातील वस्तूंच्या उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? या कारखान्यात उत्पादित झालेला माल कोणत्या ठिकाणी विक्रीस पाठवला जातो? या कारखान्यातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी कोणती खबरदारी घेतली जाते? पर्यावरणास हानी होऊ नये यासाठी या कारखान्याकडून कोणत्या उपाययोजना केल्या जातात? इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.